माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ, संध्याकाळचे सात वाजले आणि माझ्याकडे कोण आले बघा. आई, दादा आणि अण्णा तिघंजणं आलेले आहेत. तर पुढे तुम्हाला मी सांगेलच ते का आले माझ्याकडे. तर आता गाडीतून सामान उतरवायला घेतलं आहे आईने. बघा डब्बे आणले, त्या डब्यांमध्ये काय खाऊ येतो पण आपण बघू. आणि दादाने दोन थंडाच्या बाटल्या पण आणल्या. घरी राईस मिल असल्यामुळे ना राहतातच घरामध्ये. हे बघा माझ्या आईने मला पापड आणले. किती किलोचे? पाच किलोचे पापड. तर वाळत घालायलाच इकडे घेऊन आली, या डब्यामध्ये आणले. घरूनच वाळत घालून वाळून आणले असते ना तर मग जास्त डब्बे लागले असते, त्याच्यामुळे ना जरा ओलसर ठेवले आणि इकडेच आणले वाळत घालण्यासाठी. हे बघा इथं वाळत म्हणजे मोडती नाही.
म्हणजे मूर्ती नाही, मूर्ती नाही, वल्ले ठेवलं असले का मूर्ती नाही.
हा
कोणाचा? दीदीचा पण आहे, अद्विकचा पण आहे.
काय ग बाळा, कोणाचा आहे आज बर्थडे? हॅपी बर्थडे कोणाचा आहे?
कोणाचा आहे? अद्विकचा ना रे.
दादाचा, दोन दादाचा आणि दीदीचा पण आहे ना. हा लय गुणाचं आहे. आ हो आत्या ते बघा ते बंद आहे. ए ताजू, ताजू
बारीक.
पप्पा आहेत ना. ई बाबा कोणाचे? बाबा माझे. हा आत्याचे आहे ना बाबा? मग कोणाचे?
नाही, माझे.
हा दादाचे. तुझे नाही आहे? हा हॅलो नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे पावणे आठ वाजले, आठ आठ वाजतच आले. तर आठला व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज आहे माझ्या दोन्ही भाच्यांचा वाढदिवस. तर विहानचा घरी केला आणि आद्विकचा इथं करायचा आहे, मामांच्या इथं. दीपाली इथं आलेली आहे, तर त्याच्यामुळे ना त्याचा वाढदिवस इथं साजरा करणार आहे. तर माझे दादा आले, आई आले आणि भाऊ आला आहे. तर आता मी पण चालले मामांच्या इकडं. तयारी वगैरे झाली आहे, दीदी आधीन ते गेले, आता आम्ही दोघं पण तिकडे चाललो आहे आणि मामांच्याच इकडं जेवण पण आहे. तर चला, मला तर खरं सांगायचं तर खूप उशीर झाला आहे जायला. मामीला मदतीला लवकर जायचं होतं पण काही वेळच नाही मिळाला, घराचं काम चालू असल्यामुळं अशीच माझी धावपळ चालू असते. तर आता किचन तर सर्व काही आवरेले, फक्त भांडे लावायचे, आल्यानंतर भांडे लावेल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. किचनवर घासलेले किती भांडे पडलेत बघा, एवढे भांडे आल्यानंतर नाही भांडे लावून देईल. आणि इथे ना आईने पापड पण वाळत टाकले. संध्याकाळची दिवाबत्ती पण माझी झाली. आओ चला
चला.
हे बघा, हे तर आत्ताच आले आठ वाजता. बघा आता पंधरा मिनटं बाकी आहे आठला. सगळेच घड्याळं पाच दहा मिनटं पाच मिनटं मागं पुढं मागं पुढं असे झालेत सगळे. उद्या व्यवस्थित करून घ्या. हा दरवाजा घ्या बंद करून मोठा.
राहू दे.
हां, परवा आम्ही नाशिकला गेलो होतो, तर मग माझ्या दोन्ही भाच्यांना ड्रेस आणला दोघांचा पण. आजचा आजच्या दिवशीच वाढदिवस आहे ना, एकत्रच वाढदिवस दोघांना आणला. तर विहानचा दिला घरी, मी माझ्या माहेरी मुक्कामाला होते ना, तर त्याचा देऊन टाकला आणि आद्विकचा लहान बाळाचा घेऊन आले इकडे सोबत, तर आता त्याला देणार आहे. तर मस्त ड्रेस आहे घ्यायला. माझे दादा अण्णा नाही सॉरी दीपक होता, हे होते आणि दीदी योगिता पण होती, सगळ्यांनी मिळून चॉईस केले ड्रेस. तर चला आता निघाले मामांच्या इथं, नंदिनीमध्ये घेतलेला आहे. व्यवस्थित ठेवा चावी. चला बघा ओवीचा ड्रेस, दीदीची चॉईस आहे. माझ्या दादांनी त्यांचे तिन्ही नातवंडांना ड्रेस घेतला. तर हा ओवीचा फ्रॉक होता, किती सुंदर असा फ्रॉक आहे, दादांनीच घेतला, सतराशे रुपयाचा आहे. दीदीची चॉईस आहे त्या ड्रे फ्रॉकची. आणि आद्विकला विहानला पण घेतला. दोघं भावांचा बड्डे एकाच दिवशी असतो, एकाच तारखेला. तर विहानचा वाढदिवस करून आले, चार वाजताच त्याचा वाढदिवस केला माझ्या माहेरी. कर कुकरमध्ये भात आहे इथं,
मला नाही घ्यायचं का मग?
मग घेते ना. मटणाची भाजी आहे, दाखव. नागलीच्या भाकरी पण बनवल्यात, पोळ्या. का गं दोन दोन कुकरला भात लावलेत?
हा तो थोडस
जास्त लावले. हां, या पोळ्या आणि मटण. दोन मिनिटं, हा दोन मिनिटं. मटणाची भाजी
अजून तिला एक वर्ष मामी गरम आहे.
वा मस्त. मामीने बनवले ना,
सगळं हाताने गेलं तिला.
मग एवढं पाहिजेलच ना.
टिकी लावते दीदी आले, दीदी आले ना टिकी लाव. यो बाबू, यो बाबू.
फ्रॉक नवीन आहे आणि मधल्या साईडला त्याला नेट असल्यामुळे ना तो तिला टोचतोय, तर तो काढून ठेवायचा आहे, त्याच्यामुळे ना ती इकडच्या तिकडं पळत फिरू राहिले. आणि आज आद्विकचा आणि विहानचा वाढदिवस आहे, तर विहानचा वाढदिवस साजरा झाला आहे आणि इथं आता आद्विकचा वाढदिवस साजरा करायला आले. तर दीपाली इकडंच आहे, कारण तिच्या पायाला प्लास्टर केल्यामुळे आहे ना, म्हणजे ती मेन रोडलाच खरेदीसाठी गेली होती आणि पाय मुरगळला, तर मग पायाचं प्लास्टर केलं, त्याच्यामुळं मग ती इकडं असल्यामुळं मामांच्या इथं. तर आता नाही ते आता बाळाचा वाढदिवस साजरा करायचा. तर आता तिन्ही माझे भासवंड लहानच आहे, तर आता कमीत कमी पाच सात वर्ष असंच चालणार आहे किंवा दहा वर्ष असंच एकाचा बड्डे असला का तिघांचे बड्डे साजरे करायला लागणार आहे.
तर कविता आणि दीपक आणि विहान घरी राहिले आणि दादा अण्णा ते आले. तर इथं छान असं मस्त डेकोरेशन वगैरे झालं आहे आणि मला तर यायला खूप उशीर झाला. तर ही आहे माझी मावस बहीण आणि आई ते बसले. ही बघा मोना मामांची सुनबाई, मामी मामांची सुनबाई. तर छान असं त्यांनी डेकोरेशन केलं आणि मला तर यायला खूप उशीर झाला, कारण ऑफिसमध्ये पण होते आणि आत्ता खरं तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण येते नाही. घराचं काम चालू असल्यामुळे ना दिवसभर खूप दमते, त्याच्यामुळे ना मग व्हिडिओच लवकर येते नाही. दररोज तर येतीच नाही, पण दोन तीन दिवसात पण व्हिडिओ येऊ नाही राहिले. भरपूर असे कामावरती मजूर असतात, मिस्त्री चार चार पाच पाच असतात, त्याच्यामुळं बाळाचा बड्डे साजरा करायच्या आधी ना रामरक्षा लावली आहे मोबाईलवरती आणि बाळाच्या डोक्यावरती अक्षदा टाकू राहिले. तर पूर्ण रामरक्षा चालू चालूच ठेवायची आणि अक्षदा टाकायच्या आहेत त्याच्या डोक्यावरती. त्याच्यानंतर मग त्याला ओवाळून आणि केक कट करायचा. तर आम्ही सगळ्या लेडीज आहे ना इथं उभ्या आहे आणि सर्व लेडीजने ना बाळाच्या डोक्यावर अक्षदा टाकायला घेतल्यात. तर हे बघा माझ्या भाचीचं तर सारखं काही नाही तर काही खायचं काम चालू आहे. तर ती पण आली होती माझ्या इकडं तयारी वगैरे करून बाबांना आईला भेटायला बरे. तर त्यामुळंच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येऊ नाही राहिले. घराचं काम चालू असल्यामुळं कमीत कमी चार पाच मिस्त्री असतात आणि सात आठ दहा मजूर असतात. तर घरातलं पण बघा आणि ऑफिसचं बघा, म्हणजे दोन्हीकडे लक्ष ठेवायला लागतो ना, त्याच्यामुळंच मग व्हिडिओ येते नाही. तर सॉरी. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा मस्त असा छानपैकी केक बनवून आणलेला आहे. ऑर्डर दिली होती केकची आणि बनवून घेतलेला.
बघा इकडे बघा मामा.
आधी
ओवी.
आधी केक कट केला आणि त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही ओवाळलं. तर बरेच लहान लहान मुलं आहे ना खूप कधीचे येऊन बसलेले होते आणि ओवी पण आहे ना सारखी ते केक खायला बघायची, त्याच्यामुळे ना सगळ्यात आधी केक कट केला आणि केक आहे ना मग आता मुलांना देऊ आणि त्याच्यानंतर आहे ना मग म्हटलं चला आपण आहे ना ओवाळून घेऊ. तर आम्ही सर्वजणींनी मग बाळाला ओवाळलं, ओवीला ओवाळलं. तर खूप मस्त असा बाळाचा बड्डे साजरा झाला. एक वर्षाचा झाला तो. मागच्या वर्षी आद्विक जन्माला आला त्या दिवशी गुढीपाडवा होता आणि तीन वर्षापूर्वी विहान जन्माला आला त्या दिवशी पण गुढीपाडवा होता. त्याच्यामुळे ना दोघं भावांची जन्मतारीख एकच आहे.
फक्त साल वेगळं आहे, बाकी जन्मतारीख एकच आहे. तर छान इथं मस्तपैकी बड्डे वगैरे झाला. तर आम्ही ना सर्वजण बाळाला ओवाळून घेतो. बघा त्याच्या हातात पैसे दिले, छान येतात. आम्ही फोटो वगैरे काढतो. तर असा झाला आहे बाळाचा बड्डे. आता सर्व मुलांना केक, फरसन आणि अजून काही स्वीट आणलं होतं ना ते दिलं खायला. आणि मग मुलं आता घरी जातील. मग आमचं चाललं आहे सगळ्यांचं निवांत गप्पा गोष्टी वगैरे करून आणि हळूहळू सगळे काही बरेच दिवसानंतर सगळी एकत्र जमले. तर असं मस्त झाला आहे बाळाचा वाढदिवस. खूप दिवसानंतर आज मी तुम्हाला भेटणार आहे ना, तर मला पण अशी उत्सुकता लागली, वेगळाच एक आनंद झाला आहे का खूप दिवसानंतर मी तुम्हाला भेटायला येणार आहे. तर ह्या कामामध्ये ना आमच्या पण लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचा मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही, दिवसभर कामातच होतो. सुट्ट्या असल्यामुळे ना तीन दिवस तर वरतीच होतो, काही म्हणजे बाकीचं दुसरे काही कामच करायला वेळ मिळाला नाही. तर त्या दिवशी व्हिडिओ पण नाही बनवला, फक्त संध्याकाळी ना ॲनिव्हर्सरीचा केक कट करताना ना शॉर्ट व्हिडिओ काढला आणि तो अपलोड केला. बाकी एवढे दिवसात आहे ना मला व्हिडिओ बनवायला वेळ नाही आणि जे बनवलेले व्हिडिओ आहे ना ते तयार करून टाकायला वेळ नाही, त्याच्यामुळं मग लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचा पण केला नाही. त्या दिवशी म्हणजे असं काही वेगळं स्पेशल केलं नाही, संध्याकाळी केकच कट केला, कारण दिवसभर कामामध्ये माणसांमध्ये असल्यामुळे ना मग काही एवढं करायला नाही मिळालं. घराचं काम सुरू केल्यापासून आहे ना इतकी कामामध्ये बिझी झाले ना का सांगूच शकत नाही, त्याच्यामुळे ना दुसरं काही करायला वेळ पण मिळत नाही. आता सध्या तर घरामध्ये तांदूळ आणि गहू येऊन पडलेला आहे, दादांनी दिलं आहे गहू तांदूळ, तर अक्षरशः ते पण मला भरून ठेवायचं आहे, पण ते भरायला मला वेळ नाही आहे. कसं कधी पाऊस वगैरे पडू शकतो, तर त्याच्यामुळे ना ते भरून ठेवायचं आहे. आणि आईने मस्त गहू वाळून दिलेलं आहे, तर फक्त भरायचं काम करायचं आहे टाक्यांना, तरी पण मला वेळ नाही मिळत आहे. तर इथे बघ ओवी कशी केक खाऊ राहिले.
हळू हळू.
आले वा, चांगला आहे ओवी.
हा दे पोरांना.
दीदी
ओवी ओवी हिचे काढले का?
हो. खरे पोरांना तुम्हाला इथं खायचं तर इथं.
काढले, व्हिडिओ काढले, सगळे व्हिडिओ.
इकडं बघा, इकडं बघा, हॅपी बर्थडे.
अरे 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 अरे
तिला सोड परीला.
काही दीदीने सगळ्यांनीच केला असेल हॅपी बर्थडे काय ग?
चल चल चल, मी आहे. अरे लहान पोरांचं पाय रे ते.
I I काय गिफ्ट जमलंय पवड्याला.
गेले बाबा. आमच्या सोसायटीत दररोजच बड्डे असतो. सोसायटी एवढी
माणसांना
काय माहित नाही मला, हा, फक्त मामाला भरवायचं
मोठा चमचा आहे ना.
बोल ना तू किती
कधी
मीठ आणू
हा मीठ थोडस आणि आहे ना
बजेट आहे बजेट.
भाजीत?
भाजीतच टाका मीठ आणि गरम करायला ठेव भाजी.
हो
जर आलं आलं अरे काय
आधी पुढे दे बाबांना त्यांना.
चांगलं आहे ना दाजी? इथं कसं आहे?
प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते त्यांची, काय ग मोना, मग त्यांना दाखवाय पाहिजे का नाही? मग
अगं बाई, आमची
पिल्लू, हॅपी बर्थडे पिल्लू. बघ कसं हसतंय.
तिकडनं कसं मी
व्होल्टेजच नसतोय. तुला मामी पाणी घेतलं?
ओवी, ओवी, काय नाव आहे तुझं? ओई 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 ओई.
ओय ओय, दादा दादा.
आणलंय आणलंय. ओळखलं? पप्पांना ओळखलं, बाबांना ओळखलं.
काय रे, पकडू का मी तुला? पडणार नाही.
प्रसाद कुठं निघाला?
बाहेर दादा, त्या ओमनीच्या मागे.
बघा रात्रीचे पावणे बारा वाजले आणि इथे ना आईचं चाललंय कुरडाया पापड आणि ते भरून ठेवायचं काम. पापड वाळत घातले होते आत्ताच बाळाचा बड्डे करून आणि जरा गप्पा वगैरे मारल्या, घरी आलो तर आईला उद्या सकाळीच जायचं आहे. मग ती म्हणे आण तुझ्या कुरडाया वगैरे सर्व काही मी भरून ठेवते व्यवस्थित. तिने जसं दिलं होतं ना मी ते तसंच ठेवलं होतं. हे बघा हे बॉक्समध्ये काय पापड्या आहे ना तांदळाच्या, हां तांदळाच्या पापड्या देल होत्या तर त्यासुद्धा मी काढल्या नव्हत्या. नागलीच्या पण आहे का, नागलीच्या आणि तांदळाच्या पापड्या. तर इथं बघा आईचं चाललंय भरून ठेवायचं काम. म्हणजे उद्या सकाळी जे तिचे डबे आहेत ते रिकामे करून घेऊन जाईल. आणि असा पण मला वेळ नसतो.
बरे असे का उन्हात ठेव गं डबे असे.
हां मागच्या वेळेसचं पण वाळत घालायचं आहे थोडं थोडं. काय का
उन्हात ठेवून दे उन्हात.
वाळत घालायला
नाही, असं डबा उन्हात ठेव.
अजून थोडं थोडं जुनं आहे ते वाळत घालायचं राहिलंय सगळंच. पापड वडे करायला आई मावशांकडे गेली होती आणि तिकडनं हे सर्व करून आणलं. तर थोडंसं आहे ना ओलसरच आणलं होतं, डब्यामध्ये ठेवलं होतं. आता तिने छानपैकी वाळवलं, कमीत कमी चार पाच तास मस्त इथं घराच्या घरात वाळले. आणि आता आहे ना ती हे सर्व काही भरून ठेवू राहिले, म्हणजे माझं हे एक काम होऊन जाईल. तर हे पापड वगैरे कसं हलक्या हाताने भरायला लागतात, नाही तर त्यांचे ना फुटतूट होऊ शकते. हे बघा इथं आईने सर्व काही डब्बे भरून ठेवले. रात्री पापड भरले होते आणि बाकी ना असेच झाकून ठेवले होते. अजून माझी देवपूजा पण बाकी आहे, सकाळची वेळ आहे. इथे आईना चहा बनवायला घेतले, आता निघणार आहे. तर माझे किचन पसारा बघा कसा आहे, हे डब्बे वगैरे सगळं काही काढलंय ना, तर ते सर्वच पसारा पसारा झालाय. आता हे सगळं मी आवरून ठेवील.
काय झालं? साहेब आताच मॉर्निंग वॉकवरून आले आणि दादांची, आईची, अण्णाची, माझी, आमची आंघोळ झाली आहे आणि आता आई जायला निघाली. तर हे बघा, हे वडे पण तिनंच बनवून आणले. तर आता ते निघतील घरी जायला सकाळी सकाळीच, म्हणजे त्यांच्या पुढच्या कामांना सुरुवात होईल. तर चला, आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.